आपण बघतोय आज सगळीकडे बंद आहे आणि मोर्चात सामील होण्यासाठी नागरिक मोठ्या संख्येने मोर्चात सामील होण्यासाठी रामसेतू पुलाकडे जाताना आपल्याला दिसत आहेत. आपण बघतोय मोर्चामध्ये सामील व्हायला मोठ्या प्रमाणात लोक या रामसेतू पुलाकडे चालले. मोर्चामध्ये सामील व्हायला वेगवेगळ्या विभागातनं लोक चालले. आपण जाणून घेऊया यांच्याकडूनच. कुठले तुम्ही?
मालेगावचे सर आम्ही.
कुठे चालले तुम्ही आता?
आम्ही आता मोर्चासाठी चाललोय.
मोर्चासाठी चालले. काय म्हणाल तुम्ही? काय म्हणाल?
बोलणं फक्त इतकेच आहे की सर, याच्या पुढे अशी घटना व्हायला नको, त्यासाठी आम्ही चाललोय. आणि कुठंतरी सरकारला ही गोष्ट वाटली पाहिजे की प्रत्येक वेळेस वाचवू नका, वाचवण्याच्या मागे लागू नका.
हां, अच्छा. एका दिवसात लॉकडाऊन लागू शकतं, एका रात्रीत नोटबंदी. आता तर 4 दिवस झाले, मला न्याय मिळेल का?
का नाही भेटत आहे?
ओके
हाच क्वेश्चन आहे आमचा पण. आम्ही तिथे त्याच्यासाठीच चाललो.
ओके. कुठल्या भागातले तुम्ही? मालेगावचे?
आम्ही मालेगावातून सर, सेंटरमध्ये मध्यम.
अच्छा. मोर्चात चालले तुम्ही? मोर्चात कुठले तुम्ही? कुठलं पण म्हणजे नेमकं कुठं? मालेगाव कॅम्पात ना तुम्ही मोर्चात सामील आला. काय म्हणाल तुम्ही?
आता चालू आहे तिकडे, आता पाहू.
फाशी झालीच पाहिजे, फाशी झालीच पाहिजे, फाशी झालीच पाहिजे.
हां, अशी झालीच पाहिजे. ओके. आपण बघतो मोठ्या प्रमाणात ग्रुप इकडे मोर्चात सामील व्हायला चालले लोक. आपण बघतो मोर्चाकडे चालले तुम्ही. रामसेतू पुलाकडे हे मोठ्या प्रमाणात नागरिक वेगळ्या वेगळ्या भागातून, वेगळ्या वेगळ्या विभागातून मोर्चामध्ये सामील होण्यासाठी इथे नागरिक मोठ्या प्रमाणात इकडे सगळे रामसेतू पुलाकडे सगळ्यांचे पावलं वळत आहेत. या मोर्चामध्ये सामील होण्यासाठी आपण बघतोय. दादा कुठले तुम्ही? मालेगाव कॅम्पाचे. कुठे चालले तुम्ही?
कॅम्पाचे मोर्चामध्ये चाललंय.
मोर्चामध्ये सामील व्हायला. काय म्हणाल तुम्ही? तू काय म्हणाल बेटा तू?
मोर्चात
अच्छा, ठीक,
मोर्चाला आम्ही जाणार. जे झालेलं आहे त्याचा निषेध व्यक्त करण्यासाठी आणि त्या व्यक्तीला फाशी भेटावी यासाठी आम्ही जात आहे. त्या व्यक्तीला फाशी भेटायला पाहिजे एवढाच बोलणं आमचा सर्वांचा.
ओके.
ज्यांनी.
आपण बघतोय की एका चिमुकलीला न्याय मिळण्यासाठी जन आक्रोश मोर्चा मालेगावात पुकारलेला आहे आणि या जन आक्रोश मोर्चामध्ये सामील होण्यासाठी सकाळपासून विविध विभागातनं, विविध शहरातनं, विविध खेड्यापाड्यातनं लोक लांब प्रमाणात लांबून लांबून लोक येत आहेत. महिला, पुरुष, लहान बालकंसुद्धा येत आहेत. आपल्याला दिसतंय लोक सगळे कुठे चालले, आपण विचारूया त्यांच्याशी त्यांचं मत. काय म्हणाल ताई, आपण कुठले तुम्ही?
आम्ही पिंपळगावचे आहेत ॲक्च्युअल, बट आम्ही मालेगावातच राहतो.
अच्छा, आता आपण कुठे चाललात?
आम्ही मोर्चासाठी चाललो आहेत.
काय म्हणाल आपण? काय आपण मोर्चात सामील होता, काय भावना आहेत आपल्या?
ॲक्च्युली हे जे आत्ता काही घडलं आहे डोंगराळे भागात म्हणा, जर समजा विलेजसारख्या ठिकाणामध्ये पोरी जर सुरक्षित नाही आहेत तर शहरात कशा असतील हा पण प्रश्न पडतो. आणि ते अगदी चिमुकलं बाळ होतं, त्याच्यावर अशा प्रकारचं जे काही कृत्य करण्यात आलं आहे ते अगदी चुकीचं आहे. आणि अशा ॲटलिस्ट हे जे गोष्टी घडतात, 3-4 वर्षाच्या बाळाला अत्याचार करून मारून टाकणं वगैरे, तर ह्या केसेसमध्ये ॲटलिस्ट कॅपिटल पनिशमेंट होणं हे गरजेचं आहे. आणि असलं काहीतरी कायदे सरकारने केली पाहिजेत, हीच मागणी.
म्हणजे कायद्यात नवीन अंमलबजावणी व्हावी, कायदा कडक व्हावा, कायदा कठोर व्हावा की अशा कृत्य करणाऱ्यांना वचक बसावं, अशा प्रकारचा कायदा निर्माण करण्यात यावा, असं म्हणणं आहे आपलं.
हो, तसंच.
तसं म्हणा. बेटा तू काय म्हणशील, तू कुठे असते, कितवीत आहेस तू?
मी पाचवीला आहे.
कितवीत? पाचवीला. काय म्हण, तू कुठे चालली आता?
मी मोर्चाला चालली.
मोर्चा. काय मत आहे तुझं, त्या चिमुकलीला न्याय मिळाला पाहिजे?
हो, त्या चिमुकलीला न्याय भेटायलाच पाहिजे.
त्या चिमुकलीला न्याय भेटायलाच पाहिजे. आरोपीला काय शिक्षा व्हायला पाहिजे?
तिला फाशी द्यायला पाहिजे.
कायद्यात बदल झाला पाहिजे, म्हणजे असे परत अत्याचार होणार नाही.
हो.
ठीक आहे, खूप खूप बघा आपण एक चिमुकली सुद्धा तळमळीने काकुळतीने ती ओरडून बोलते की त्या चिमुकलीला न्याय मिळालाच पाहिजे आणि असे प्रकार नक्कीच थांबले पाहिजे.
आरोपीला फाशी झालीच पाहिजे, आरोपीला फाशी झालीच पाहिजे.
इथे अजून एक ताई उभे आहेत, आपण त्यांना विचारूया. ताई कुठले तुम्ही?
इथले मालेगावचंच आहो.
मालेगावचे. आपण कुठे चाललात आता?
मोर्चाला चाललोय.
आपण मोर्चाला सामील व्हायला चाललात. काय म्हणाल आपण, काय भावना आहेत आपल्या?
आरोपीला आमच्या समोर द्यायला पाहिजे आणि भर चौकात त्याला फाशी द्यायलाच पाहिजे.
आरोपीला आमच्या समोर दिला पाहिजे आणि भर चौकात फाशी दिला पाहिजे, अशी मागणी का, म्हणजे का बरं असं का झालं पाहिजे?
परत पुन्हा आरोपी अशा घटना घडणार नाही, कारण की आरोपींना ही सवलत भेटती की बाहेर फाशी दिली तर त्यांना कळेल की प्रत्येक महिला ही आई आणि बहिणीप्रमाणेच आहे. त्यामुळे आमच्या समोरच त्यांना भर चौकात फाशी दिली पाहिजे, हेच आमचं म्हणणं आहे.
सार्वजनिक फाशी पाहिजे त्यांना, सार्वजनिक फाशी पाहिजे, आरोपीला फाशी झालीच पाहिजे.
सार्वजनिक फाशी, अतिशय अतिशय तीव्र भावना आहेत नागरिकांच्या, महिला पुरुषांच्या अतिशय तीव्र भावना आहेत. आपण बघतोय की आरोपीला फाशी सर्वांसमक्ष दिलं पाहिजे किंवा नागरिकांच्या ताब्यात दिलं पाहिजे, या भावना लोकांच्या आहेत, या भावना लोकांच्या आहेत. कारण काय की अशा पद्धतीचे जे कृत्य आहे हे कुठेतरी थांबलं पाहिजे, याची वचक भेटली पाहिजे, याचा इतरांवर दहशत निर्माण झाला पाहिजे की अशा पद्धतीने जो कोणी काही करत असेल त्याला लक्षात आलं पाहिजे की किती कठोर शिक्षा होऊ शकते. त्यामुळे या नागरिकांच्या भावना हे सगळे मोर्चाला चालले सामील व्हायला. आपण बघतोय मोठ्या प्रमाणात लोक सकाळपासून त्या मोर्चाकडे, रामसेतू पुलाकडे चाललेले आहेत. धन्यवाद, आपण आमच्याशी संवाद साधला. आपण बघतोय या मोर्चामध्ये सामील व्हायला आरोपीला फाशी झालीच पाहिजे याच्यासाठी इथे नागरिक मोठ्या प्रमाणात इकडनं येत आहेत. आपण जाणून घेऊया, आपण जाणून घेऊया.
आरोपीला फाशी. अरे नीम का पत्ता कड़वा है,
अरे नीम का पत्ता कड़वा है. आज या ठिकाणी
एक मिनिट, एक मिनिट. आपण बघतोय की लांबून लांबून लोक कॅम्पातनं, विविध एका आजूबाजूच्या खेड्यापाड्यातनं लोक इथे येत आहेत या मोर्चामध्ये सामील व्हायला. त्यांच्या सगळ्यांच्या भावना तीव्र आहेत, ते आरोळ्या देताना येत आहेत. काय त्यांच्या भावना आहेत जाणून घेऊ आपण त्यांच्याकडून.
आमच्या भावना अशा आहेत, काल परवा जी घटना घडलेली अतिशय निंदनीय आहे, माणुसकीला काळीमा फासणारी आहे. म्हणून यापूर्वी आंदोलन निवेदन देण्यात आलेले, पण आज जे आहे, आज जो हा बंद आहे हा कडकडीत बंद आहे, हा सामाजिक बंद आहे आणि या हरामखोराला फाशीच झाली पाहिजे अशी आमची सर्वांची मागणी आहे आणि कुठलाही विलंब न करता फाशी झाली पाहिजे.
आरोपीला न्याय आरोपीला
मिळालाच पाहिजे.
फाशी देत नसेल तर आमच्या ताब्यात द्या, आम्ही त्याला मारू.
एक मिनिट ताई इकडे या. हा ताई, काय म्हणाल?
फाशी नसेल देत तर आमच्या ताब्यात द्या, पब्लिकच्या ताब्यात द्या, आम्ही त्याचा न्याय करू. तुमच्याकडून नसेल होत तर आम्ही करू त्याला आणि आमच्या सामने त्याला मारू आम्ही. तो असा दुबारा कोणी करायला नको, बाई माऊलीला त्रास व्हायला नको. आमचं हेच मागणं आहे आज. बघ
बघा, एका महिलांच्या किती तीव्र भावना आहेत की त्याला जर तुमच्याकडनं होत नसेल तर आमच्या ताब्यात द्या, आम्ही त्या चिमुकलीला न्याय मिळवून द्या, अशा या तीव्र भावना आपण बघतोय. अजून मागून लोक येत आहेत.
अरे नीम का पत्ता कड़वा है.
आपण बघतोय, एक मिनिट, आपण मोठ्या प्रमाणात बघतोय इथे महिला आहेत आणि या महिलांच्या काय भावना आहेत. हा,
आमची एकच भाषा, आमची एकच भावना आहे, जशी त्या चिमुकलीची झाली तशी त्याची करा.
आपण बघतोय मोर्चामध्ये सामील व्हायला नागरिक मोठ्या प्रमाणात इकडनं नागरिक चालले आहेत. अनेक महिला, पुरुष, ज्या तरुण पोरं, लहान मुलं, मुली सुद्धा या मोर्चामध्ये सामील व्हायला चालले आहेत. एवढे एवढेसे बालकं याच्यात आहेत.
त्याला फक्त फाशी झाली पाहिजे साहेब.
कुठले तुम्ही?
आम्ही कलेक्टर पट्ट्यातले,
कलेक्टर पट्ट्यातले.
या हरामखोराला पूर्णपणे जनतेसमोर फाशी दिली पाहिजे. असा नीच कृत्य या माणसाने मालेगावात केलेलं आहे. या नालायकाला इथे शिक्षा झालीच पाहिजे.
अतिशय तीव्र भावना आहेत. भाऊ, कुठले तुम्ही?
मालेगावचे सर.
हा, कुठल्या एरियातले असं म्हणा?
सटाणा नाका, सटाणा नाका.
सटाणा नाका एरियातले. काय म्हणाल आपण हे?
नराधमाला फाशी नराधमाला फाशी बालिकेला न्याय बालिकेला न्याय
झालीच पाहिजे, झालीच पाहिजे, मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे, बालिकेला न्याय मिळालाच पाहिजे, नराधमाला फाशी झालीच पाहिजे. आणि या आज जो मालेगाव बंद आहे याच्यामध्ये सर्व लोक सामील झालेले आहेत आणि या मोर्चामध्ये सामील व्हायला आपण बघतोय लांबून लांबून लोक, महिला, पुरुष, लहान बालक, वृद्ध, आबाल वृद्ध सुद्धा या मोर्चामध्ये सामील व्हायला सगळेजण इथनं चालले आहेत. आपण जाणून घेऊया यांच्याकडनं.
या ना.
आपण काय म्हणाल, आपण मोर्चात चाललो आपण?
नाही,
मोर्चामध्ये म्हणजे इतकं क्रूर कृत्य आहे की यांनी खरोखर सरकारने 2 दिवसात कायदा बदलून टाकायला पाहिजे, असंच आमचं सर्वांचं म्हणणं आहे की इतक्या याला निष्पाप जीवाला आज काय तळतळाट झाला असेल त्यालाच माहिती आहे. अतिशय
दोन दिवसात सरकारने नक्कीच कायदा बदलला पाहिजे आणि कठोरात कठोर शिक्षा असे कृत्य करणाऱ्या आरोपींना झालीच पाहिजे, अशी आपण बघतोय. अशा भावना नागरिकांच्या आलेल्या आहेत आणि या भावना प्रकट करण्यासाठी लोक लांबून लांबून मोर्चामध्ये चालले.
आरोपीला फाशी, आरोपीला फाशी.
बघतोय लोक बघा मोर्चामध्ये सामील व्हायला कुठून कुठून लांबून लांबून लोक येत आहेत. एक मिनिट, एक मिनिट, कुठले तुम्ही?
आम्ही ध्यानेगाव.
ध्याने गावातले. ध्याने गावातले नागरिक कुठे चाललेत आपण?
आम्ही
मोर्चामध्ये मोर्चामध्ये सहभागी होण्यासाठी काय म्हटलं दादा?
मोर्चामध्ये सहभागी आम्ही सर्वजण. आमची लहान बहीणच होती ती, शिवाय म्हणजे मुलगी सारखी.
आपल्या मुलीसारखी, लहान बहिणीसारखी या बालिकेवर जो अत्याचार झाला, या आरोपीला कठोरात कठोर शिक्षा व्हावी अशा
फाशी झालाच पाहिजे.
त्याला फाशी नाही झाली तरी चालेल, दोन वेळा त्याचं इन्काउंटर करायला पाहिजे.
काय
इन्काउंटर करायला पाहिजे त्याच्या गावात आणून सण.
एका रात्रीत नोटबंदी होऊ शकते, मग सरकार कायदा काय बदलू शकत नाही? एक महिन्यात महाराष्ट्रात 3-3 कांड होता. सरकारने जागृत झालं पाहिजे आणि कायद्यात बदल केला पाहिजे आणि त्याला एका रात्रीतून तो आरोपी आहे ना, सिद्ध झालेला ना, कोर्टात करायला केस घालताय, त्याला फाशी द्या लगेच.
आमच्या जनतेच्या हवाले करा, नाही तर आमच्या जनतेच्या हवाले करा.
आपण बघतोय अतिशय तीव्र भावना आहेत.
महाराष्ट्र सरकारचं चालवावं लागलं आपल्या महाराष्ट्र सरकारने.
अतिशय तीव्र भावना आहेत लोकांच्या की जर असा कायदा काय कामाचा की ज्या वारंवार किती किती वर्ष महिने असे उलटून जातात आणि त्या बालिकेला न्याय मिळवण्यासाठी सरकारने कायद्यात नक्कीच लवकर बदल केला पाहिजे. जर बाकीच्या गोष्टी तुम्हाला फटाफट शक्य होतात तर ही गोष्ट का होत नाही, असा सवाल नागरिकांनी उपस्थित केलेला आहे. आणि तुमच्याकडनं होत नसेल तर आमच्या ताब्यात द्या, अशी मागणी.
हातात घ्यायला तयार आहे आम्ही.
चाचा, आपण बघतोय इथे चाचा पण आहेत. चाचा, क्या बोलेगा, आपका क्या नाम है?
मैं इंजीनियर हूँ अलीम अंसारी. ये इंसानियत का कत्ल हुआ है और हर घर में बहन बेटी सब है और ये ऐसे अपराधी को फांसी तो नहीं, फांसी तो नहीं, तुरंत ये इसका कायदा बदली होके इसको फौरन उसको फांसी होना चाहिए फौरन.
मारना चाहिए.
ये कोर्ट वगैरह का न्याय और ये सब नहीं चलता है.
होना चाहिए.
बघा,
के पास से होना चाहिए.
गवर्नमेंट को ये सब कायदा बदली करना चाहिए.
आपण बघतोय तिथे मोर्चासाठी लोक अतिशय तीव्र भावना आहे.
आपण बघतोय इथे मोठ्या प्रमाणात अश्वपती वादक हा जो ग्रुप आहे हा सुद्धा. आपण कुठे चाललात सगळेजण?
आम्ही मोर्चाला चाललोय सर्वजण.
आम्ही मोर्चाला चाललोय.
मोर्चा काय म्हणाल आपण?
आरोपीला आमच्या ताब्यात द्या, आम्ही त्याला शिक्षा करू.
हो, नाही तर फाशी झालीच पाहिजे आरोपीला.
अच्छा, आपल्या भावना अतिशय तीव्र आहेत. जे झालेला प्रकार अतिशय निंदनीय आहे, आमच्या ताब्यात द्या, आम्ही त्याला शिक्षा करू, जर तुमच्याने होत नसेल तर. अशा भावना या महिला भगिनींच्या पण आहेत, पुरुषांच्या आहेत, लहान लहान बालकंसुद्धा असं म्हणतायत. किती किती घाणेरडा प्रकार होता, माणुसकीला काळीमा फासणारा हा प्रकार आणि या प्रकाराने सर्व नागरिक मात्र अतिशय संतप्त झालेले आपल्याला दिसत आहेत आणि न भूतो न भविष्यती मोठ्या प्रमाणात लोक मोर्चाकडे जात आहेत आणि मोठ्या प्रमाणात तिथे मोर्चात सामील होऊन सगळ्यांची एकच मागणी आहे की या आरोपीला कठोरात कठोर शिक्षा व्हावी आणि अशी शिक्षा व्हावी की जेणेकरून पुढे कोणी असं दजावणार नाही, असं कृत्य करणारा.
फाशी द्या, फाशी द्या, फाशी द्या, फाशी द्या.
आपण बघतोय या साईडला, आपण बघतोय इकडे पण मोठ्या प्रमाणात अजूनही नागरिक वेगळ्या वेगळ्या भागातनं, विविध भागातनं इथे येत आहेत. साहेब, हां, आपण बघतोय नामदार दादा भुसे स्वतः या मोर्चामध्ये सामील व्हायला आपले इथे चालले आहेत. मोठ्या प्रमाणात लोक चालले आहेत इथे. मोठ्या प्रमाणात लोक, नागरिक, तीव्र भावना आहेत नागरिकांच्या. आपण बघतोय वेगळ्या वेगळ्या भागातनं लोक या मोर्चामध्ये सामील व्हायला चाललेत. दादा, दादा काय म्हणा,
फाशी द्या, फाशी द्या,
काही काय म्हणा,
फाशी द्या, फाशी द्या. अरे बाळाला न्याय, अरे बाळाला न्याय, बाळाला न्याय. अरे फाशी द्या, फाशी द्या, फाशी द्या, फाशी द्या. अरे बाळाला न्याय.
मोठ्या मोठ्या प्रमाणात जनसमुदाय, मोठ्या प्रमाणात जनसमुदाय, महिला आहेत, आबाल वृद्ध आहेत, लहान बालकं आहेत आणि मोठ्या प्रमाणात लोक मोर्चामध्ये सामील व्हायला चालले. या वैभव इकडे, वैभव. आपण बघतोय मोठ्या प्रमाणात कुठल्या, आपण कुठल्या एरियात?
मालेगाव कॅम्प.
मालेगाव कॅम्प. काय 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 म्हणाल आपण?
फाशी द्या, फाशी द्या, आरोपीला फाशी द्या, फाशी द्या, फाशी द्या, आरोपीला फाशी द्या, फाशी द्या, फाशी द्या, आरोपीला फाशी द्या.
आपण बघतोय इथे आपले ज्येष्ठ नेते बंडू काका बच्छाव, सुनील आबा गायकवाड सुद्धा मोठ्या प्रमाणात सगळे नागरिक आता इथे मोर्चाकडे सामील व्हायला चाललेत. अतिशय तीव्र भावना नागरिकांच्या आहेत, काय भावना त्यांच्या जाणून घेऊया.
आरोपीला फाशी, आरोपीला फाशी,
आरोपीचा एन्काउंटर, आरोपीचा एन्काउंटर.
काय म्हणाल?
आमचे सुनील काका काय बोलतायत?
अत्यंत निर्घृण असा प्रकार आणि मालेगाव तालुक्याला काळीमा फासणारा हा प्रकार घडलेला आहे. आज यामुळे मालेगावची प्रतिमा संपूर्ण भारतभर खराब झालेली आहे. तर ज्यांनी हे खराब केलेलं आहे, आपलं नाव खराब केलं, मालेगावचा एकोपा खराब केला आहे, याला निश्चितपणे फाशीच दिली पाहिजे, याच्याशिवाय दुसरा याला. आणि जी मागणी आहे नागरिकांची, याच्यावर सुद्धा मुख्यमंत्र्यांनी या ठिकाणी विचार करावा आणि त्याचा एन्काउंटर हैदराबादच्या धर्तीवर असेल किंवा बेलापूरच्या धर्तीवर अशाच पद्धतीचा न्याय मिळाला तर या नागरिकांच्या भावना शांत होतील.
अतिशय तीव्र भावना आहेत नागरिकांच्या. इकडे महिला वर्ग आहे, आपण महिला वर्गाकडे जाऊया. ताई, काय म्हणाल तुम्ही?
आम्हाला न्याय पाहिजे, न्याय पाहिजे आम्हाला. आरोपीला फाशी व्हायला पाहिजे, फाशी झालीच पाहिजे.
कुठले तुम्ही? कुठले तुम्ही?
आम्ही तेरे या गावातून आलेलो आहोत, आम्ही तेरे गावातून आलेलो आहे.
तेरे गावातले नागरिक, तेरे गावातल्या या महिला, तेरे गावातल्या या महिला आहेत. आपण बघतोय या महिलांच्या भावना अतिशय तीव्र भावना आहेत. या बोला, कोण बोलतोय?
आज एकाला झाली सर्वच महिला, लहान बाळ प्रत्येकाच्या घरी आहे. आम्हाला न्याय हवा. आज लहान मुलीवर अत्याचार झाले, उद्या आमच्या पोरी बाहेर गावी शिकायला जातील, त्यांच्यावर अत्याचार झाले नाही पाहिजे, म्हणून त्या नराधमाला शिक्षा झालीच पाहिजे.
आम्हाला लवकर फाशी पाहिजे, त्याला जगायला नाही पाहिजे.
अतिशय अतिशय तीव्र भावना आहेत महिला वर्गाच्या. हा, कोण बोला.
प्रत्येक वर्षी महिलांकडे ही घटना घडते. प्रत्येक वर्षी जर कायदा कडक झाला असताना वेळ आले नसती. प्रत्येक वर्षी प्रत्येक जिल्ह्यात ही घटना घडते. आज एका मुलीवर जर अन्याय झाला, अन्याय केला असताना या मुलीवर अत्याचार करण्याची वेळ आली नसती. नराधमाला फाशी झालीच पाहिजे.
अति अति अतिशय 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 एक मिनिट, एक मिनिट. अतिशय वैभव, अतिशय महत्वाचा मुद्दा मांडला, अतिशय महत्वाचा मुद्दा मांडला या मुलींनी की असे प्रकार जर वेळ प्रत्येक वर्षी प्रत्येक गावात शहरात घडतायत. आरोपीला कठोर शिक्षा होत नसल्यामुळे आरोपीचं धाडस वाढलेलं आहे आणि त्यामुळे कायद्यात बदल आवश्यक आहे आणि अशा कृत्य करणाऱ्या आरोपींना कठोर शिक्षा झाली पाहिजे.
आरोपी विचार करत नाही, कुठलाही विचार करत नाही. आरोपी काही करताना मग सरकार का विचार करते? काय कायदा
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, प्रबंधभूमी ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.